विविध मागण्यांसाठी उदगीर तहसील समोर शेतकऱ्यांचे आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बहुजन विकास अभियानाने उदगीर तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी प्रचंड सत्याग्रह आंदोलन केलं.
शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंत कर्ज माफ करा, शेतकऱ्यांना 100% पीक विमा द्या, शेतकरी, कष्टकरी, मालगडी, शेतमजूर, निराधार, बेरोजगार, अपंग यांना दरमहा 10,000 रुपये अनुदान द्या, शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या थांबवा अशा विविध मागण्यांसाठी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, रवी डोंगरे, अमोल सूर्यवंशी, अंबादास पाटील, गंगाधर शेवाळे, तुकाराम गायकवाड, नरसिंग गुरमे, राजकुमार गाताडे, राजकुमार कारभारी, इर्शाद शेख, शेख सय्यद शेख, चाऊस गोरख वाघमारे, पप्पू शेवाळे, आकाश पाटील, विशाल पाटील, सय्यद अरमान, गोविंद गायकवाड, शंकर बिरादार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.